कुंडाणे. आज माझ्या गावातील एक होतकरू तरुणाचा मृत्यू झालेला आहे. तर त्या मृत्यूला जबाबदार आज हे एक प्रशासन आहे, M S D C एलची हे एम एस सी बी. तर या जबाबदार घटनेला जिम्मेदारी जे लोक आहेत त्या लोकांना तात्काळ अटक व्हायला पाहिजे. आज जो काही होतकरू तरुण आज आमच्या गावातून आम्हाला सोडून गेलेला आहे, त्याच्या जाण्याचं वय न होतं तरीसुद्धा त्याचा मृत्यू झालेला आहे एक भोंगळ कारभारामुळे. या कारभाराच्या मागे ज्यांचे काही हात असतील त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, अशीच आमची सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने संबंधित पोलीस स्टेशन पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनच्या साहेबांना आमची खूप कडकडीची विनंती आहे. भोंगळ कारभार करणारे साहेब लोक असतात, अधिकारी वर्ग असतात, त्यांच्यावर खूप मोठा गुन्हा दाखल व्हावा अशीच आमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती आहे.